जय जिजाऊ जय शिवराय तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनल वर
जय जिजाऊ जय शिवराय आणि मी कविता तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनल वर तर बघा संध्याकाळी आता लागलेलं आहे स्वयंपाकाला आणि आज अं, नवीन चूल दिसते तुम्हाला इकडून कारण की त्या चुलीपाशी म्हणजे सिमेंटाचं लावलेलं होतं आम्ही ती चुलीपाशी लय उकरलं होतं त्याच्यामुळं
जरा अगोदरची चूल होती पा तर तिथं दर्शी उधळलं होतं मग मम्मी नाही ना सिमेंट लावून पॅक केलेलं आहे आणि दुपारीच केलं त्याच्यामुळे म्हणलं आता मम्मी म्हणे इथं ना चूल पेटू तर मग इकडं इटाची चूल केली आणि
आणि आज अं, मस्त अशी कांद्याची चटणी बनवायची बघा कांदा पण कापून ठेवला तर अं, किती मोठा कांदा कापलेला आहे
शंभर जाई घेऊन तिकडं हा इकडं थोडी शेंगदाणे भाजून घेते एकदा लय- शंभर दादा बॅटरी कान रे मधून जाय बरं दादा
तर एक ताट घ्या हो. चिमटा पण घ्या इकडं आज अं, ही चुली लईच अं, चटणी बस राहील बरं का
हा घे ना अगं मग आता आपल्याला या चुली सवय ना ग आणि आता ती तिथं जशी सिमेंट लावलं त्याच्यामुळं आता ही इटाची चूल केली पाहिलं इटाच्या चुली होत्या आणि एखाद दिवशी जर समजा स्वयंपाक आणि हे जर दोन्ही असलं तर मग इटाची चूल करावं लागेल ना आपल्याला एखाद दिवशी पाणी तापायला याला
हा ना हा इटच चूल करावं लागते ना हे घ्या ना कांदा टाकीत परतायला का काय शंभू हे करायचा पहिले अशी चूल अं, राहायची पाणी ते तापायला ना आता जास्त कोणी अशा चुली बनवित नाही
कांदा टाकणं परतायला चेक करायचंय त्याला कान हा ना मग तेच ना मग. शंभू सर
का शेक नंतर बाबाला म्हणणं शेक करा म्हणून का म्हण
त्याला काढीच पीठ दे बाबाकडे दे त्याला म्हणून
काडीच पिठी बघा आज कांद्याची चटणी करायची त्याच्यामुळे कांदा किती मोठा कापून घेतलेला आहे आणि कसं कांद्याची चटणी मध्ये दिसते कांदाच राहतो त्याच्यामुळे आता कांदा किती मोठा कापून घेतला चहा पाणी ते होत तर तर अं, चहा पाणी पण झालं आणि मग कांद्याची चटणी करू म्हणलं आज कांद्याची चटणी आणि चपात्या
आणि लालचे कांदे त्याच्यामुळं वल्ला कांदे चटणी एकच नंबर लागती हा जास्त टाइम लागतो हरवू दे.
आणि परतायला थोडा टाइम लागतो उन्हाळी कांदे ना तवाच परतले असते
मग ते आता भरपूर दिवसाचे होते. आता हे वल्ले आहे ना ग
वल्ले ना अजून
मी तर मसाला काढून घेते शंभू सर
हा आपण आहे ना याला ताई दर्शिक हे टाकू अं, म्हणजे मसाला थोडा ल- लाल मिरची न लाल तिखट कांदा लसूण मसाला
काय टाकू ना. टाकू ना
मग त्याला स्कॅन घ्या बरं थोडी
प्लीज बाय आपल्यात पोळी जाय झाली हा झाली
टोपले ती सोनपापडी हा जाय शंभू चप- चपाती झालेलं आहे जाय गरम गरम तुमचं खायला
शंभू जाय गरम गरम पोळी खाल्ली गरम गरम तपात खायला जाय ना
काही राहिले अजून काही केलं
हा ना मग. शंभू दादा मला ते खलबतन ते घेऊन जा रे
इथं नाही आता काडी पिटी नाही
हे काढीच भेटली ना मग तर शंभू शंभू दादा जाय बरं जाय अं, पप्पांनी आणले बिट्टे आणले पाहिजे
ते काय पप्पा कांदा परतायला टाइम लागतो ते
हा दर्शक हलवीत राय म्हणजे मग तेल टाकलं ना
हा ना. हा तेल टाकलं. हात जाळ जास्त सुरायला गो हे ग- चकला सुद्धा गरम झाला.
अगं ती चूल आहे ना दोन दोन लिटरची आहे ना त्याच्यामुळं.
हम्म. ती आपल्या त्या चुलीवर सवय लागली.
तेच ना मग. पहा आता मसाला बी काढून घेतला. अं, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या किती मोठा लसूण घेतला मीठ शेंगदाणे आणि कोथिंबीर घेतली कापून. तर हा कोथिंबीर चांग तेच ना मग दर्शिक मीठ टाकी ते हे करायला कुटायला म्हणजे मग.
कोथंबीर तेवढी पण घालतोय कांदा चटणीला एकदम मस्त लागते. आता सकरत झालं मग गाजर थोडी स्वस्त राहील आपण एखाद्या दिवशी गाजराचा हलवा बनवू.
हा ना मग गाजर हलवा बी बनवू ना.
हा ना मग.
गावरान गाजर राहते का? गोड राहते गावरान गाजर.
हा ना गोड राहते. हा सकरात पाच दोन तीन दिवस राहिली बोलता बोलता पान खूप जवळ आली
हा ना. आणि ना आता सगळे काम संकट येतील बाई.
हा ना.
कांदेच लागवडन कांदे भरायचे. शंभू नको ना दादा मीठ. मिरच्या पहा आबडधोबड कुटून घेतल्या. लसूण मिरच्या आणि मीठ. तर शेंगदाणे आपल्याला नंतर कुटून घ्यायचे. तर तिकडं कांदा बी परातला चांगला. कविता याच्यात काढून घे कांदा.
काय ते एका ताटामध्ये काढायचं ना.
या ताटात हा ना मग. फुकणी कुठं टाकली घ्या पोरांनी. तुला कांदे चटणी खायची का शंभू? तुला आवडती ना?
त्याला समजत नाही.
तेलच तुझ्या पलीकडे
तर आता आपल्या जिरी मोहरी टाकून घ्यायची कांदे चटणीला.
थोडं तेल तापू दे.
हा ना. बघा आता आपल्याला मिरची पण परतून घ्यायची लसूण आणि मिरची. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी लाल तिखट मिरची आणि थोडा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तर अं, मिरची हळद टाका ना.
हळद टाकले का याच्यात?
आणि आता ल- लाल तिखट मिरची हळद ते सगळे मसाल्यामध्ये परतून घ्यायची. एकदम बारीक अं, कापलेली कोथिंबीर.
शंभू नको ना दादा.
कांदा परतले कढईले डागती बर का.
तेच ना. मीठ बी त्याच्यात हा मीठ टाकायचं
मीठ अं, टाकायचं ना ताई हे? कांद्या चटणीचा वास किती भारी येऊ राहिला.
मग कांदा जर आहे ना हम्म, आणि कांदा चांगला जर परतला ना मग एकच नंबर काय कोण कोणी अशी एकदम थोडस पाणी टाकून.
आणि वल्ल्या कांद्याची ना एकदम मस्त लागते.
बरं का गं एकच नंबर लय भारी लागते ते.
हा आणि पाण्यात शिपका द्यायचा ना मग आपला थोडा
हा ना मग तेच ना म्हणजे मग कांदा आहे ना पूर्ण असा हे होतो नरम होतो तो कांदा हम्म.
हो म्हणजे नरम होतो शंभू एक ग्लास मध्ये पाणी आण बरं दात जाय.
भारी लागतो जाय रे दादा शंभू लय गोड आहे बरं का माझा शंभू लय ग्लास भरून पाण्याने गारा जाय ग पाण्या
सगळ्या मसाल्यामध्ये आपला कांदा पण अं, चांगला परतून घेतला कारण की आपण कांदा आधी चांगला परतून ठेवलेला होता पण आता मसाल्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आणि शेंगदाणे आबडधोबड करून घेऊ राहील ताई.
ती फुटणार या इकडून ये इकडून ये.
झाले ताई? एकदम आबडधोबड करायचे हा.
हा हे काय हा ना मग हे काय
हा बदल. तर आबडधोबड शेंगदाणे केलेले पण आपले टाकून घ्यायचे आणि कांदे चटणी चांगली परतून घ्यायची
शंभू इकडं आण रे. सरक सरक शंभू टाकू. कोणा कोण कांदा चटणी आवडते शंभू तुला अरे तुला
मला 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 वा मला आवडत
सगळ्यांनाच खायला भेटन सगळ्यासाठीच केली ना आता
तर अं, शेंगदाणे टाकलेच नंतर शेंग- शेंगदाणे सगळे हलवून घ्यायचे कांदे चटणीमध्ये आणि नंतर आपल्याला कांदे चटणी थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे
कांदा आहे ना नरम होतो पाण्यात शिपका जर दिला ना
कांदा नरम होतो. आणि याच्यावर आता थोडं पाच मिनिटं झाकण ठेवायचं एक ताट
भाजी पेटी दे बाबा
अय तिथे शक करायचा
पाच मिनिटं अशी होऊन देऊ याच्यामध्ये
हा ना मग
कुठं करायचा
परतन चांगली बघा आता मस्त अशी आपली कांद्याची चटणी तयार झालेली आहे कारण की आज अं, मस्त अशी साधी सोपी पद्धतीने कांद्याची चटणी बनवली तर अं, कांद्याची चटणी पण झाली आता आणि लगेच चपात्याला लागायचंय
तर बघा अं, कांदे चटणी पण तयार झाली आहे आणि खरं तर आहे ना अं, थोडी मसाला टाकून आज कांद्याची चटणी बनवली अं, तशी पण बिना शेंगदाण्याची पण भारी लागते बरं का आणि अशी पण भारी लागते.
मी नाही शेंगदाण्याची पण पण दिदी त्यांना शेंगदाणे टाकून आवडते ना
तेच ना मग म्हणलं चला मग आता काय करा सगळेजण जेवण करायला बसा मी चपात्या करते चालेल ना
चालेल ना मग काय हो, तुम्ही चपाती करीत असाल, सगळेजण बसू मग काय
बसा ना बसा ना मग. मी करते चपात्या तुम्ही बसा जेवायला सगळे मम्मी त्याला बोलो खाली उतरून घे बरं का ती हा ना मग या चुलीवर ठेव हे चुलीवर ठेव.
इथं उतरून. आणि अं, मग भारी होईल गरम गरम चपात्या पण आणि कांदे चटणी पण पण पप्पा नाही आले अजून
हा येते ना मग
मी तुम्हाला पिटन ते आणून देते बाहेर
शंभू ना त्याची त्याची चूल मांडली माहिती का आज पहा ना.
पाहिली किती भारी पडली
आम्हीच मांडली
त्याच्या दोन तीन बिट्ट्या टाकल्या चालू आहे त्याचा आज
हा. चला आता मी इकडे वाढून देते सगळ्यांना
हा दे ना लगेच
सोनपापडी काय खायचं तुला
अरे त्याला सगळ्याला बसव जेवायला.
मला मला याच्यात भाजी दे मा भाजी दे.
याच्यात भाजी देऊ तुला भाजी देऊ.
तू का द्यायचं रे
लगेच सगळ्यांनाच. चल शंभू इथं.
माझा तांब्या
शंभू. तर बघा तई लागलेलं आहे चपात्या करायला आणि आता मम्मी ते सगळेजण बसलेले आहे जेवण करायला. तर आज कांदे चटणी आणि चपात्याचा बेत आहे. दीद तू नाही बसली? बस ना शंभू कुठे गेला? अरे शंभू चल ना. जेव जेव करायला चालला आता.
शंभू म्हणतो मी आता जेव जेव केलं
केलं तो हा? चटका बसन बर का?
थोडं थोडं
पाहतो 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 त्यांची चूल मांडली पाय ना माहिती कसं चूल पेट राहिला
पहिलं पहिलं तू पहिलं तू. सनपापडी कच झाली कांदे चटणी?
एकच नंबर
एकच नंबर झाली ना? सनपापडी भूक लागली ती आज. शंभू चाल तू.
आय
तूच बापू खाय दादा.
तू त्याला
तई पैसे बसत का? शिवला कांदे चटणी नको घाल बरं का तिथे
नाही पोळी घाली ती
उलटी करीन तो.
हा नुसती पोळी घाल.
एकच नंबर झाले बरं का.
कांदे चटणी ना? पहिलं शंभू ज्यूस नाही लागणार.
खास ना.
हा चिवला पण येते.